हाय बोल बेटा, हाय हो बोलतोय. तर गुड मॉर्निंग आणि नमस्कार. मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप जणां खूप जण मला प्रश्न करत होते की तुम्ही क्रिशाला काय काय खायला देता, किती टाईम खायला देता. भरपूर कमेंट्स होते. म्हटलं चला आज ब्लॉग बनवूयात आपण. बू बू हां. आणि रात्री ना काय बेटा काय देऊ काय देऊ रात्री ना साबुदाणा भिजत घातलेला मी हिला, कारण की मी हफ्त्यातून दोन वेळा तरी तिला साबुदाण्याची पेज देते, कारण की ते खूप चांगलं असतं साबुदाणा म्हणून. आणि तिला आवडतो पण साबुदाण्याचा पेज, पहिल्यापासून आवडतो म्हणून मग आज तिला मी सकाळी आता साबुदाण्याची पेजच देणार आहे. आणि सकाळी ना मी जास्त करून तिला रोज एक फ्रूट देते, बनाना देते तिला खायला. ती बनाना खाते, पूर्ण अख्खा तर नाही खात पण अर्धा तरी मी तिला देतेच. ओ आणि कधी कधी ॲपल देते, कधी कधी मग खरबूज देते, वॉटरमेलन तर ती दिवसाभरातून एक दोन वेळा तर खातेच थोडंसं. तर चला आज पूर्ण दिवस क्रिशा काय काय खाते ते तुम्ही बघा. ओके.
रात्री हा साबुदाणा भिजत घातला होता, थोडं जास्तच पाणी टाकायचं, पण ना मला पण साबुदाण्याची खिचडी खायची होती म्हणून मी कमी पाणी टाकलं होतं. पण बेबीसाठी थोडं आपल्याला जितकं लागतं ना त्याच्यात डबल पाणी टाकायचं.
थोडंसं मीठ.
आणि मस्त भिजला होता साबुदाणा. नंतर ना साबुदाणा टाकला आणि एक दीड ग्लास पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि पूर्ण मिक्स करून घेतलं छान. आणि मग स्लो गॅसवरती ना ते साबुदाणा शिजू दिला.
बनाना कोण खाणार, कोण खाणार बनाना? ओ माझं बेटा बनाना खाते, ये ये मम्मा देते तुला स्मॅश करून चारते ये. तर आता ना मी तिला हा अर्धा बनाना चारते. ये बेटा, बनाना खाते पिल्लू, बनाना खाते. तर बनाना मी तिला असं करून चारते, तिच्याकडे देत नाही पूर्ण. वाव बोल वाव, कारण की भीती वाटते अख्खा टाकला तर तोंडात. मम्मा चारते ना, ती पूर्ण नाही खात, थोडं खाल्ल्यानंतर मग नाटके करायला लागते, म्हणून मी तिला सोबत घेऊनच चारते. घेते हातात बनाना.
रोज रोज पण नाही देत मी तिला बनाना. एक दिवस आज बनाना दिला ना तर उद्या दुसरं काहीतरी देते. फ्रूट्समध्ये ॲपल, तिला तीत नाही आलेत अजून, म्हणून मग हे निबलरमध्ये ॲपल टाकून देते मी तिला. हा ना बेटा. ग्रेप्स असेल तर मग ग्रेप्स कट करून देते, त्याचं वरचं स्किन काढून. पोमोग्रेनेट पण खाते, ते पण मी निबलरमध्येच टाकून देते, त्याचा ते ज्यूस हे करते, बरोबर हे करते, चावते ती. आणि हां, भरपूर जणांनी हे हे पण प्रश्न केले होते की क्रिशाला अजून दात आले नाही का, तर अजून तिला एकही दात नाही आलाय. आणि तसं मी टेन्शन पण नाही घेत, कारण की मला डॉक्टरने सांगितलंय तिला ते एक विटॅमिन डीचं औषध दिलंय, म्हणजे प एक महिन्यात दोनदा ते औषध द्यायचं आहे संडेला. तर मी ते तिला आता स्टार्ट केलं आहे. आणि मॉर्निंगला तिला उन्हात बसवायला सांगितलं आहे, ऊन दाखवायला सांगितलं आहे, पण ती सकाळी उठतच नाही. आणि आता खूप जास्त गरमी आहे आणि ती सकाळी खूप गार झोपलेली असते, तिला थोडं जरी टच केलं तर ती लगेच रडते, म्हणून मग नाही उठत ती सकाळी लवकर. रात्री पण लेट झोपते, कारण की ती दिवसा तिचा टायमिंग ठरलेला झाला आहे झोपायचा, चार ते सहा साडेसहामध्ये ती झोपते, दोन तीन तास झोपते. थांब बेटा. म्हणून मग रात्री ती लवकर झोपत नाही आणि खेळते आता खूप खेळण्याच्या नादात असते, म्हणून मग मी पण इतकं हे नाही करत. म्हटलं आता थोडंसं थोडं ऊन कमी झालं ना, थोडं पावसाळा लागला ना, तेव्हा तर ऊनच नाही पडत म्हणा. बघू आता, त्या सध्या तर आता ऊन नाही घेते, तर ते औषध देते मी तिला आणि येतील तिला ती. थोडंसं फुगल्यासारखं झालंय वरती. थांब बेटा, ते पूर्ण तसं नाही खायचं, अडकेल. मम्मा चारते ना. बनाना झाला ना तर दहा पंधरा मिनिटांनी मी ते तिला खाऊ घालेल, कारण की हाफच आहे बनाना, म्हणून फुल नाही दिला, कारण की ते पण तिला खाऊ घालायचं आहे मला. हम्म, वाव वाव बोल, वाव. मिया मिया मिया. <laughs> बोचडू. माझं पिल्लूला तीत नाही आले, पण मला असंच आवडतं विदाऊट तीत, खूप क्यूट, टूथलेस स्माईल खूप आवडते मम्माला. एक तर हिचे रील्स एवढे व्हायरल झाले, त्याच्यामध्ये जास्त कमेंट वाव टूथलेस स्माईल, आणि मी तेव्हा बोलायचे की यार क्रिशाला दातच नाही आले पाहिजे लवकर, आणि यार तसंच झालं. पण काय नाही, येतील तिला दात फिफ्टीन मंथ्सपर्यंत तर येतातच, तर येतील. डॉक्टर बोलले काय टेन्शन घ्यायची गरज नाही, येतील ती. आणि जेवढा लेट येईल तेवढं चांगलं आहे असं मला वाटतं, आणि मी असं ऐकलं पण आहे.
ठीक आहे, आता नाही आले आता हर एक हर एक बेबीजचं वेगवेगळं असतं सगळ्यांचं. तर क्रिशाला लेट दात येत आहेत, पण ती एक वर्षभरात चालली आणि आता पप्पा बोलते, मम्मा बोलते, बाबा बोलते, ये बोलते, जा बोलते, दे बोलते, फक्त तीतच नाही आले. जर तिला तीत असते ना, तिने एवढ्या काय काय गोष्टी खाल्ल्या असत्या ना, पण आता तीत नाही म्हणून मग मी तिला स्मॅश वगैरे करून देते, कारण की चोकिंगची भीती वाटते मला खूप जास्त. ओ ओ ओ झालं झालं सुरू झालं. तर तिला तर मी बनाना खाऊ घालते आणि मग साबुदाण्याची पेस्ट कशी बनते ते पण दाखवते. Bye bye.
तर इथे साबुदाण्याची पेस्ट बनवून रेडी आहे. आणि जेव्हा साबुदाणा शिजत असतो ना तर दोन ते तीन मिनिटाला सारखं स्पूनने हलवत राहायचा, नाहीतर खा खालून ना साबुदाणा करपतो आणि मग पूर्ण पेजमध्ये ना करपलेला असा स्मेल येतो खाताना, मग ते पूर्ण बिघडतं. म्हणून ना सारखं हलवत राहायचं. आणि छान शिजला की मग नंतर चहाच्या गाळणीमध्ये ते टा टाकायचं आणि असं स्मॅश करून साबुदाणा पूर्ण हे होतो आणि मस्त पेज निघते. का असं पूर्ण नाही देत मी तिला खायला, कारण की ते चोक होण्याची भीती असते, म्हणून मग असं करून देते. अशी कन्सिस्टन्सी झाली आहे छान.
हा देते. हे घे घे घे, हे बघ छान आहे, घे पिल्लू. ओय आता तर ते बोलत होती ना, आता काय काय झालं? ऐ हे घे.
ए पिल्लो.
वाव, मी खाते. वाव, हम्म छान आहे. मम्मीचा फोन आलेला म्हणून त्याच्या नादामध्ये व्लॉग शूट करणंच विसरले आणि डायरेक्ट चपाती ग्राइंड केली. ही तुपाची चपाती आहे, छोटीशी क्रिशासाठी बनवलेली आपली हाता एवढी. आणि त्याला मी आता मिक्सरमध्ये बारीक केले. आता ह्याच्यामध्ये दूध दूध ॲड करणार आणि तिला चारणार. आजचा दुपारी मी तिला दूध आणि चपाती देते. हे आता छान भिजले चपाती दुधामध्ये, अशी कन्सिस्टन्सी ठेवते मी त्याची. आता तिला भरवते. तर हे आहे दुपारचं वाव जेवण क्रिशाचं. आणि आता वाजले तीन, कारण की तिला मगाशी ते चारता चारता बारा वाजलेले म्हणून थोडं. आणि मध्ये तिने एक काय बोलत होते, टरबूज पण खाल्लं होतं ना वहिनी, मस्क मेलन खाल्लं होतं ना, मग ते खाल्लं होतं म्हणून थोडा ब्रेक दिला. आणि नंतर तिने थोडंसं पापड पण खाल्लं होतं नॉर्मल, आणि पाणी पण पिली होती एक दोन वेळा,
क्रिशा ये चल. कोणाला जेवायचं? क्रिशाचा खाऊ.
म्हणून मग आता हे दिले, चारते तर तिला.
क्रिशा तुझं खाऊ ये, चल चल जेव.
झोप बेटा, उठली तू, तू उठली. क्यूट स्माइल दे मम्माला, स्माइल दे ना बेटा. अरे बापले,
तर आत्ता वाजलेत सहा आणि क्रिशाला आता मी दोन एग बॉईल करायला टाकलेत. तर आता मी तिला एग देणार आहे. हे लाईट येते मागून फोकस. तर आत्ता दुपारी क्रिशाला दूध भात चारला आणि मग ती तिला आंघोळ घातली त्याच्यानंतर पंधरा वीस मिनटानंतर, कारण की खाऊ घातल्यानंतर लगेच मी तिला आंघोळ नाही घालत, म्हणून मग पंधरा वीस मिनटानंतर पाणी ठेवलं. मग पाणी तापल्यानंतर तिला आंघोळ घातली आणि आंघोळ घातल्यानंतर ती पाच ते दहा मिनटां दहा मिनटं खेळली आणि मग तिला झोपवलं आणि मग ती आत्ता उठली. मग म्हटलं ती उठली तर तिला एग बॉईल करायला ठेवते. आता तिला आता मी एग देणार आहे. एग व्हाईट देते फक्त, त्याच्यामधलं येल्लो नाही देत, फक्त एग व्हाईट स्मॅश करून तिला खाऊ घालते. तिला रोज मी दोन एग खाऊ घालतेच, कधीतरी एखाद दिवस स्किप करते कारण की कधी कधी हेवी झालं असेल दुपारी तर. आणि आता दूध चपाती पण हेवीच आहे, पण ते आता भरपूर टाईम झाला तिला चारून, म्हणून मग आता तिला एगच देणार आहे मी दोन. मग रात्री परत डिनरला खिचडी बनवणार आहे. तर आता माझा स्वयंपाक चालू आहे. माझ्या भाकरी झाल्यात बनवून, तीन भाकरी केल्या. म्हटलं क्रिशा झोपले तोपर्यंत आवरून घेते. दुपारचा राईस पडला आहे आणि आता माझा भाऊ फिश आणणार आहे, तर मग फिश फ्राय पण करायची आहे मला. जरा दोन दिवसापासून तब्येत ठीक नाही वाटत आहे म्हणून काही आवरलं पण नाही. ठीक आहे.
अरे देवा,
अय्यो शिट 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 शिट, बरं झालं लागलं नाही.
क्रिशाला दाखवायला चाललेलं का?
हां तिलाच दाखवते. सुसू गेले ना टी शर्ट ओलं झालं वाटतं. आता खेळू द्या थोडंसं तिला. क्रिशा ये, आले माझे क्यूट, आले माझे क्यूट. बाबाचा बॉल आहे, दे बाबाला, बाबाला दे.
उगाच रडायला लागली तुम्ही उठून आलात तर.
हा ना तशीच करते अवधी, मी नाही दिसली की रडते लगेच.
हम्म, हम्म.
झोपेतून उठली की तशीच चिडचिड चालू होते तिची. दे बाबाला बेटा. व्हेरी गुड. तुला दुसरं देऊ खेळायला? तुला काय पाहिजे खेळायला, काय देऊ मी? हे बघ, बघ इथे हे बघ, हे बघ किती पसारा पडलाय, आवरायचा आहे इथला पसारा. हे घे. हम्म.
पेरू. अरे कसले हसायला.
लिसी कुठे? लिसी हे बघ, क्रिशाची लिसी.
त्या बुलबुलला आण म्हणलं तर आणायला गेले आणि काय नाही, नुसतंच रडायला.
वाव लिसी, तिची लिसी आहे बाबा, लिसीवर जास्त प्रेम आहे आमचं.
कुठं बघून हसायला लागले
ते बघा आता आता सगळे गेले खड्ड्यात, माझी लिसी आणि मी.
सगळ्यांपेक्षा.
लय लाड करते लिसीचा.
आता खाऊ घालते का लिसीला?
हा तिला झोपवते, खाऊ घालते, सगळ्या गोष्टी करते. अरे पडली.
अरे
Stand up, stand up. जावा लिसीला घेऊन बेडरूम मध्ये जा, जा बेडरूम मध्ये तिला घेऊन. हा इथेच खेळायचं आता, बेडरूम मध्ये बोर झाली आहे ती.
काय इथंच नाही बंद, जस्ट बंद करून आलेले मी. पिल्लू भर त्याच्यामध्ये पाणी. ये तुला पाणी काढता. पाण्याचा इतका प्रॉब्लेम आहे ना.
तर आत्ता वाजलेत नऊ आणि मी क्रिशाच्या डिनरची तयारी करते. खूप जास्त थकली आहे कारण की पूर्ण जेवण बनवलं आणि आता क्रिशाचं करायला घेतलं. आणि आज पाणी पण येणार होतं ना, खूप घाण पाणी येते म्हणून मी पिण्यासाठी बाहेरूनच मागवते, फक्त यूज करण्यासाठी भरून ठेवते आंघोळीला वगैरे. तर इथे मी आता क्रिशाला ना ड्रमस्टिकची खिचडी बनवते आहे. इथे मी ड्रमस्टिक सोलून घेतलेत वॉश करून.
इथे छोटा अर्धा चमच तूप टाकले, मग त्याच्यामध्ये जिरा टाकला थोडासा, मग कढीपत्ता टाकला,
थोडासा हिंग, कांदा.
कांदा छान भाजल्यानंतर अद्रक आणि लसूणचा त्याला ठेचलं आहे मी, ते टाकलं आहे. आणि मग छान अद्रक आणि लसूण भाजलं ना, मग त्याच्यामध्ये अर्ध टमाटर कट करून छोटे छोटे ते टाकायचं. मग टमाटर पण छान सॉफ्ट होऊ द्यायचं. मिनी व्लॉगमध्ये पण मी याची रेसिपी शेअर केली आहे. आणि मग ड्रमस्टिक टाकायचं आणि मग थोडीशी हळद टाकायची आणि मग परत मिक्स करून घ्यायचं.
मी ना ह्याच्यामध्ये इंद्रायणी राईस टाकलाय आणि मीठ टाकलंय. आता ह्याला तीन ते चार शिट्ट्या करून घेईन. असं नाही, मस्त छान.
मस्त रेडी झाली होती खिचडी. अगोदर ना पूर्ण राईस राईस प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि ड्रमस्टिक साईडला ठेवायचं. नंतर ड्रमस्टिकचं पल्प पण खिचडीमध्ये टाकायचं आणि पूर्ण स्मॅश करून घ्यायचं एकत्र. आणि नंतर ना क्रिशाला भरवलं आणि माझी हिंमतच होत नव्हती उठायची आणि मला खूप जास्त चक्कर येत होती, म्हणून पुढे मी काय शूटच नाही घेतलं. मग क्रिशा पण खेळत होती तिची तिची आणि मी शांत बेडवर पडली होती. आणि नंतर तशीच क्रिशाला पण झोपवलं आणि मी पण झोपले.
तर बघितलं तुम्ही की मी क्रिशाला दिवसाभरात काय काय खायला देते आणि किती टाईम खायला देते. नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा मिनी व्लॉगमध्ये ना मी ब्रेकफास्टमध्ये वीकली काय काय देते, वीकली लंचमध्ये काय काय देते, वीकली डिनर काय काय देते, त्याचा पण मी शूट करून पोस्ट करेल. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.